नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक असो की महाराष्ट्रातील इतर महानगरपालिका निवडणूक असो, अर्थात प्रत्येकाची प्रतिष्ठा इथे डावावर लागलेली आपल्याला दिसते आणि असंच काहीसं घडतंय छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक आमदार ज्या मतदारसंघामध्ये तो राहतोय किंवा जिथे ते निवडून आलेले आहेत तिथले कसे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणता येतील असा प्रयत्न देखील चालू आहे. परंतु काही आमदारांचा मतदारसंघ वेगळा आहे, परंतु इंटरेस्ट मात्र छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत आहे आणि असंच काहीसं घडतंय नारायण कुचे यांच्यासोबत. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे नारायण कुचे यांचा इंटरेस्ट सध्या कुठं आहे, जे सध्या आमदार आहेत बदनापूर या मतदारसंघाचे. खरं तर ते मागच्या वेळी आमदार होते आणि बदनापूर मतदारसंघामध्ये ते आहे आणि त्याआधी ते छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते. आता त्याच प्रभागातून अंबिकानगर येथून खरं तर भाजपनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या घरातल्या लोकांना तिकीट देऊ नका असं भाजपने सांगितलेलं होतं, तरी सुद्धा नारायण कुचे यांनी त्यांची बहीण या प्रभाग क्रमांक 24 मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्यामुळे नारायण कुचे यांची प्रतिष्ठाच जणू एक प्रकारे या प्रभागामध्ये डावावरती लागलेली आहे आणि त्यामुळे की काय नारायण कुचे तळ ठोकून आपल्या वार्डामध्ये आपल्याला सध्या दिसत आहेत. एकूणच बहिणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचंय ही खरं तर सगळ्याच भावांची इच्छा असायला पाहिजे, त्यातलीच एक नारायण कुचेंची आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण कुठल्या मतदारसंघाचे आमदार आहोत आणि मग आपण कोणत्या लेवलवरती जाऊन प्रचार केला पाहिजे याच्याही काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. तर अर्थात येणाऱ्या काळामध्ये नारायण कुचे यांच्या बहिणीसाठी कुठेतरी मार्ग खडतर दिसत असल्यामुळे की काय नारायण कुचे सध्या तरी रिंगणात उतरलेले दिसतात. अर्थात येणाऱ्या काळामध्ये नारायण कुचे त्यांचा जो काही महानगरपालिकेचा गड आहे तो राखतात की त्यांच्या जागी कोणीतरी दुसरंच हा प्रभाग निवडून आणतो, कुठल्या तरी दुसरंच पक्षाचं पॅनल इथे निवडून येतं, ते अर्थात इंटरेस्टिंग असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या प्रभागाबद्दल घडणाऱ्या गोष्टी आपण आमच्यापर्यंत पोहोचूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.